साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची इथल्या दुकानदारांकडून आर्थिक लूट होत असल्याच्या घटना समोर आल्या आणि याच पार्श्वभूमीवर शिर्डी नगर परिषदेने व्यावसायिकांना वस्तूंचे दर ठरवून दिले. 15 जुलैपासून नगर परिषदेने निश्चित केलेल्या दराने वस्तू विक्री करणं बंधनकारक असणार आहे. अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
शिर्डीत अनेकदा साई भक्तांची फुलप्रसादाच्या नावाने आर्थिक फसवणूक झाल्याच्या काही घटना गेल्या काही दिवसांमध्ये समोर आल्या होत्या आणि त्यामुळेच नगर परिषदेने आता अशा पद्धतीने दुकानदारांसाठी दरपत्रक काढलेलं आहे. या दरपत्रकाच्या माध्यमातून ज्या पूजा साहित्याचं जे वस्तू आहेत किंवा प्रसाद आहे तो भाविकांना देताना त्याचे दर निश्चित करण्यात आलेले आहे.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात बघितलं तर शिर्डी नगर पंचायतीने घेतलेला निर्णय हा स्वागतार्ह आहे, कारण धार्मिक स्थळावर लूट होणं ही काही एका देवस्थानाची तक्रार नाही आहे. महाराष्ट्रात भरपूर असे देवस्थान आहे, भक्तांची लूट होणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, ती त्यांची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी मानायला पाहिजे त्याला.
आता जे एजंट आहे वगैरे हे ठराविक दुकानमध्येच आहे, सर्व दुकानमध्ये नाही. आता जसं काहींच्या दुकाने तिथे एजंट हा विषयच नाही, त्यांचे स्वतःचे एक रेट लागलेले राहतात आणि ते त्याच योग्य रेटमध्येच विकले जातात.
शिर्डी नगरपंचायतने हा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह मानावा लागेल. Sachin Bansode, Saam TV news, Shirdi, Ahilyanagar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.